मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या माध्यमातून मंचर येथील महिलांसाठी मोफत काढण्यात आलेल्या भक्ती यात्रेला मंचर शहरातील सुमारे नऊशे महिलांनी दिनांक चौदा मार्च रोजी भक्ती यात्रेसाठी रवाना झाल्या असून या सर्व महिलांनी प्रथम जागृत देवस्थान श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथील शनिदेवाचे दर्शन घेतले. यावेळी अनेक महिलांनी श्री शनिदेवाला तेल वाहत शनेश्वर महाराज की जय म्हणत देवाचा जयघोष केला. श्री क्षेत्र शनी शिंगणापूर हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे देवस्थान असून दररोज हजारो भाविक भक्त या ठिकाणी देवदर्शनासाठी येत असतात. भक्तांच्या आयुष्यात असलेली साडेसाती दूर करणारा देव म्हणून शनी महाराज यांची ओळख असून श्री शनिदेवाच्या दर्शनाने महिला समाधानी झाल्याच्या भावना महिलांनी बोलून दाखवल्या.
माझे नाव ज्योती नवनाथ मोरडे. आम्ही मंचर मंचर मोरडेवाडी ह्या ठिकाणावरून शनी मंदिरासाठी दर्शनात उपस्थित राहिलेलो आहे. तसेच दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमातून ही ट्रिप भव्य अशी एकदम सुशोभितकरण एकदम छान पार पार पडली आहे. शनी मंदिराचे आमच्या इकडनं दर्शन झालेले आहे. आत्ताच सगळ्या महिलांनी भरपूर उत्स्फूर्तपणाने ए एकदम छान आनंद लुटला आणि दत्ताभाऊंना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
हिराबाई नानाभाऊ गोडसे, राहणार मंचर. दत्ताभाऊ गांजाळे यांनी देवस्थानाला आणले, ट्रिप काढले, पण वे दर्शन बिर्शन व्यवस्थित झालं. तसं काय नाही, दत्ताभाऊंनी खूप खूप सहकार्य आहे दत्ताभाऊंचे. कोरोनाच्या वेळेसही दत्ताभाऊंनी खूप कार्य क सहकार्य केलं. तसंच आता इथून पुढे बी दत्ताभाऊंचे सहकार्य राहू द्या, तसं आमचं बी त्यांच्या पाठीमागं सहकार्य आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.